नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला.
या दूध भाकरी खायला.
आणि ती आजीला द्यायला लागली दूध. आजी आलते बघा बसायला, चालल्या होत्या निघून. दूध काढूस तर आम्ही थांबवून घेतलं, उठून सारख्याच पळायला लागल्या दूध आम्ही तिकडे काढतोय तोवर. तसंच थांबा थांबा करून थांबवलं त्यांना. आणि आता जेवा म्हणलं आमच्या संग. का ग भाकरी बिकरीचं पडलं असेल
काळ काहीतरी
हा, भाकरीच पडलं.
मग इथं भाकरी करताना इथं बघूला ठुलतं दुधाचं काय भाकरी साखर देते का
हा हा, पडलं असं भाकरी. नग नग, मला साखर नको,
नाही, ते साखर खात.
नका.
मला साखर आहे.
पहिली खरं मेन म्हणजे पहिले म्हातारी माणसं खात नाही ती साखर, आपल्यालाच लई गोड घासे आपण.
हो हो.
त्यात खूप आहे खावा पोरानं. दिदानं मग आज खाल्लं बघा मिरचू भाकर दूध भाकर. आता झोपली पांघरून घेऊन आणू इथं झोपली या. आणि ही तिघं आता बसलेली आमच्या संग जेवायला. तर या सगळेजण जेवायला बघा. मला नको खूप मिरचू किती जरा
कोबी उडवून टाक.
उडवूनच टाकायचा, नाही उडवून तर बापूला दे.
का बापू खातो
ही घे की भाकरी ग.
कोबी बराच फुलोरा चांगला.
फुलोऱ्यात आळे असते त्या मधी मधी, म्हणून आणत नाही आम्ही.
हा, बघून बघून करायला.
उन्हाळ्यात दिसत जाणतो आणला तर उन्हाळ्यात दिसच्या नसते त्या आळ्या, ह्या दिसच्या आबाळानं ह्या आळ्या होते त्या.
हा.
या मित्रांनो मिरचू भाकर खायला बाजरीची छान लागतं मिरचू बघा. मिरची ह्यांच्याच रानातले आणले त्या, त्याचा केला मिरचू. मला म्हणजे कशाला खातो, स्वतःने किती वतून घेतला तिथं.
कोबी दुसरी आहे पण.
नाही
हम्म.
मला लई भूक नाही, मग अशी थोडा वाटभर भात खाल्ला जरा, आता मला आता लई भूक नाही. मग थोडस मीठ चवीला. गारठ दोन तीन दिवस झालं कमी आहे बघा, आबाळ आलंय.
हा, कमी आहे. लिंबू हे आणायचं, लिंबाचं लोणचं करायचं लिंबू
हम्म.
अगं तुमच्यात लिंबाचं झाड आहे पण त्या लिंबूच नाही
आमच्यात नाही लिंबू, पण ह्या मंगीच्यात आहे ती, आहे ते शंभूला लावायचं आणतोय ते आमच्यात नाही.
खाली, आम्हाला कोणाची घर माहित नाही.
नाही इथं इथं.
येऊन जाऊन तुमचं तिथं तेवढं. ती हाके पाहुणे एवढे येते तर ती म्हणते मला सारखं बोलवत आहे, आमच्याकडे येत नाही तरी तिकडं जायला नाही.
हम्म.
मी कामाच्या ह्याने गेलती मध्ये मिरच्या तोडायला पंख्या ताईनं तर आमच्या घरच बघितलं अजून त्यांचं.
हम्म.
सकाळी कळत होत ह्यांना, ह्यांनी म्हणले उद्या दहा वाजता येत तुमच्याकडे.
हम्म
पत्रच घरा.
हम्म पोरांनो खावा पोट भरून. हे तांब्या घेऊन. अहो, गिनीत तांब्या.
त्यात आहे.
आणि आमची देवी. भाकर घ्या आजी.
हाय हाय बस तुला.
जरा वाक्य खाली र.
असं.
<laughs> हसतोय अजून.
आज काय कालवणच केलं नाही बघा, सकाळचाच खूप आहे. भागलं सगळ्यांचं. ह्यांनी भाऊजी बी जेवलं मगाशी. आणि जरी कालवण संपलं तरी गडी माणसं जेवली का बाया एकटी राहिली का एकटीसाठी कोण कालवण करत नाही त्या. खाल्लंय आता भागलंय म्हणते ती गाड्यांचं, आता आपण खाऊ चटणी बिटणी बरं.
तसं कालवण हाय शिल्लक तर मुलकाचा.
सांगण्याचा एक प्रकार सांगितला मी. तिथे येऊन हरण वाजता का आमच्या अंगावर वाजताय का?
ही लाईटच लागेना झाली आज.
लाईट लागा ना, चावी चालू ठेवली असेल.
कशाला चाळीत घरात होती.
चावी घरात होती की बंद केलं असेल मग. का लय भूक लागली होती की दूध काढू सुद्धा ना भूक. आता ढेकर आली. मोनाबाई तुला काय द्यायचं? पद्मासन घातलंयस नीट घाल की आतमध्ये पाय ती मांड्याचं. सांग तसं. तिथं काय व्यायाम करायचा आपल्याला?
भाकरी देऊ?
भाकरी नाही की तुला? कशाला काय?
असेल मांडी बिंडी.
आजीला तोंडी लावायला ह्या कोबी दे की.
हा नसू हाय.
तोंडी लावायला
तोंड लावते द्या खूप तिकट त्या टोपणात दे जरा.
दे दे दिवस थोडं.
ताई मिरची टोपणात
थोडं थोडं हम्म.
थोडा जाया संपलाच.
हा बस.
उडतंय बी म्हणजे
संपलंच यातलं.
त्यांच्यातला घ्यावा लागतं तुला पोरांच्यातला खूप.
ही माझ्या ताटात आहे की ताई अजून. ते ताट तो उडव, ही ताट मी उडवते.
छान दिसतंय ह्या ताटातलं हे. हे बी टेकणार टेकणार उठून पळणार आता. हसतंय बघ त्याला पटलं बरं का बापून, म्हणजे पळणार आहे ते आता थोड्या वेळात, है का ना बापू? आता शांत बसले ते जरा, है ना? पप्पा इथं समोर असलं का समजी गपगार असते. दुपारी नुसता माझ्या व्हिडिओ मध्ये मी एकटी करते गोंधळ गोंधळ, कुणाचाच कुणाला काय कळना. हे हे बिरमुंडाचं एवढा एवढा दिसतो पण लय आगाव आहे.
आता मग कशी जाऊन दिदानं आणून पंचवीस रुपयाच्या बर्फी आणल्या, सोनपापड्या कसल्या.
हम्म.
तेव्हा आता जरा शांत पडले नाही, सकाळपासून या दुकानाकडे बघत होती.
तरी मी वीस रुपये आणून ठेवलं होतं.
ताईनं सकाळी आणून ठेवलं, सकाळी का परवा आणलं होतं वाटतं.
हम्म हम्म सकाळी आणलं होतं.
हम्म. आणि पहिले चॉकलेट होती त्याच्यात.
एक लेकर
संपून द्या काल बे काल.
हम्म.
नको लेकर खा.
हम्म भाकरी दिली.
हम्म. नको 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 मग बस.
घ्या की, आप घ्या थोडी, एवढी घ्या कोण घ्या कोबी संग
राम राम पाहुणा या.
या जेवाय. आताच तुमचं नाव काढलं होतं,
आज दि आज दीदीला आणलेली दिसते. होय
लागू दे तिचा पाय आमच्या घरी.
का बरसाना आलंय का? मग आपण आपण दोघं संघच कसं आजारी पडलोय मग?
दोघं आता परवा दिवशी काढान प्यास दिसत.
नाही नाही आता मंगळवारी बेत करावं लागतोय त्या शेवट.
मंगळवार हाय परवा दिवशी, उद्या दिवस जाऊ दे सोमवारचा.
हा जाऊ दे नाही जेवल्याशिवाय काकू.
बसा दादा बसा बसा तिथं खाटो बसा.
खाटो बसल्या हिरवा धावताय त्यांच्या दिदीला.
नाही
हम्म. कशा नेलती कटपाळा?
चप्पल नव्हती.
होय.
सँडल आणाय गेलती काय?
अहो डेगांचीत ना नाही तर.
डिझाईनचे काय हे म्हणजे मला नाही ते तुटले ते हे पाक म्हणून दुसरे आणले.
अहो डेगांचीला मला म्हणलं असतं त्याच्या आईला
अगं बोर्ड आहे तिथे, लांब जा तिथं खाली बोर्ड आहे बघ भुईवरच.
लाईट पाय.
चप्पल घ्यायच्या म्हणल्यावर डेगांची एक नंबर दुकान आहे आपलं.
मोबाईल असतील खुर्चीत
होय.
माझा.
केराया पोराचं जमलं लगेच नाही, कोणत्याच नाही.
मित्रांनो चालू आहे जेवण, आले ते पाहुणे बी. चला आता जेवण करून थोडा वेळ गप्पा मारतो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.